कृषिमंत्री शिवराजसिंग चव्हाण यांनी दिली मोठी माहिती. आता लवकरच मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चव्हाण यांनी शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी दिलेली आहे. कोणती मोठ्या योजनेची घोषणा आहे, शेतकऱ्यांना कशा प्रकारचं अनुदान मिळणार आहे का, किंवा शेतकरीच्या कर्जमाफीच्या संदर्भातला काही मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे का, हे सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, केंद्रातील मोदी सरकार देशभरातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी देण्याच्या विचारात आहेत. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चव्हाण यांनी याबाबत नेमकी माहिती दिली आहे. भारतीय कृषी संशोधन परिषदेच्या शहाण्णव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराजसिंग चव्हाण म्हणाले की, विकसित कृषी संकल्प संकल्प अभियानात मिळालेल्या सूचनांच्या आधारे कृषी विकासाची रणनीती तयार केली जाणार आहे. तसेच शिवराजसिंग चव्हाण यांनी लवकरच जन औषधी केंद्राप्रमाणेच आता शेतकऱ्यांसाठी पीक औषधी केंद्रही सुरू केले जाणार असल्याचे सांगितले आहे. त्यांनी शेतकऱ्यांच्या उपयुक्ततेवर आणि मागणीवर आधारित संशोधनाच्या गरजेवर भर दिला. बैठकीत I C A आरचा वार्षिक अहवाल प्रकाशित करण्यात आला. तसेच शेतीशी संबंधित चार पुस्तके प्रकाशित करण्यात आली. यावेळी राज्याचे कृषी मंत्री आणि अधिकारी देखील उपस्थित होते. भविष्यात शेती आणि शेतकरी समृद्धीसाठी एकत्र काम करण्याची वचनबद्धता यावेळी सर्वांना व्यक्त केली. निकृष्ट बियाणे, खत, कीटकनाशके आणि खते ही एक गंभीर समस्या आहे, ज्यासाठी सरकार लवकरच कठोर कायदेशीर तरतूद आणेल. खतांच्या किमतीवरही काम करण्याची गरज आहे. योग्य किंमत निश्चित केली पाहिजे, असंही कृषी मंत्र्यांनी सांगितलं. शिवराज सिंग म्हणाले की सोयाबीन, डाळी, तेलबियांमध्ये अधिक संशोधन आणि काम करावे लागेल. इतर पिकांसह गहू, तांदूळ आणि मक्याचे उत्पादन वाढवण्यासाठी काम करावे लागेल. यासाठी राज्यनिहाय आणि पीकनिहाय योजना आखल्या जातील. केंद्र सरकारच्या योजनांचे फायदे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावेत पोहोचत आहेत की नाही याचीही तपासणी केली जाईल. याशिवाय शिवराज सिंग चौहान म्हणाले की शेती हा राज्यांचा विषय आहे. केंद्राला त्याच्यासोबत मिळून काम करावे लागेल. राज्याच्या सहकार्याशिवाय शेतीला प्रगतीचे प्रयत्न अपूर्ण आहेत. भारत अन्नधान्याच्या बाबतीत विक्रम प्रस्थापित करत आहे. अन्नधान्यासाठी भारत आहे. एकेकाळी आपण धान्य आयात करायचो, आज आपण निर्यात करत आहे.